प्रलंबित गुन्हे असलेल्या व्यक्तीवर व्यक्ती व्यक्तीला किंवा गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीला मी खुर्चीवरती बसलेला असल्यापासून एकाही अशा व्यक्तीला मी लायसन्स देण्यासाठी मी शिफारस केलेली नाही.
ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बघा, जेव्हा ज्यावेळेस अपील केली जाते ती वैयक्तिक अपील असते. मग तो कोणाचा भाऊ आहे, कोणाचा नातेवाईक आहे, त्याचं कोणाचे काय सगळे संबंध आहेत, विषय शेवटी त्या व्यक्तीचं कॅरेक्टर कसं आहे. आणि ह्या बाबतीमध्ये मी काल ते देखील ट्विट करून सांगितलेलं आहे की माहिती मी दिलेली आहे की जे काही गुन्हे सचिन घायवळवरती पंधरा वीस वर्षापूर्वी जे काही त्याच्यावरती गुन्हे दाखल होते ते दोन हजार एकोणीसला सगळे गुन्हे हे माननीय कोर्टाने त्या सगळ्या गुन्ह्यांमधून त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. मी या बाबतीमध्ये पूर्णपणे सविस्तर माहिती आजच आवश्यक असल्यास आजच पत्रकार परिषद घेऊन मी आपल्याला सविस्तर माहिती मी देणार आहे. जे काल मी सोशल मीडियाच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे त्या बाबतीमध्ये विरोधक जे टीका करत आहेत, आता मी एवढंच सांगेन की मी या खुर्चीवरती बसलेला असल्यापासून प्रलंबित गुन्हे किंवा गुन्हे दाखल असलेल्या एकाही व्यक्तीला माझ्याकडनं लायसन्स देण्यासाठीची शिफारस झालेली नाही आणि या भूमिकेवरती मी ठाम आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीला पुढे आणण्याचं काम आमच्याकडनं आजपर्यंत कधी झालेलं नाही आणि नाही कधी होणार आहे. आणि म्हणून जे काही म्हणजे गुन्हे दाखल होते, मग पोलीस आयुक्तालयाने कळवलं होतं, मग गुन्हे दाखल असताना देखील लायसन्स देण्याची गरज काय होती, हे जे काही आरोप केले जात आहेत ह्याची सगळी सविस्तर माहिती मी स्वतः कागदपत्राच्या सोबत मी आपल्या सर्वांना देईन. ती वेळ मी नक्कीच आपल्याला सर्वांना कळवेन. परंतु मी पुन्हा सांगतोय, प्रलंबित गुन्हे असलेल्या व्यक्तीवर व्यक्ती व्यक्तीला किंवा गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीला मी खुर्चीवरती बसलेला असल्यापासून एकाही अशा व्यक्तीला मी लायसन्स देण्यासाठी मी शिफारस केलेली नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.